हे बोलता बोलता ध्यानात आलं म्हणून सांगतो. आता एक सकाळी असा निरोप आला, सकाळी एक निरोप आला की देवेंद्र फडणवीस साहेबाचे लोक आहेत का स्वतः देवेंद्र फडणवीस आहेत मला माहित नाही, त्यांनी असं लय भारी केलं, जरांगे पाटील संपला संपला काही राहिलं नाही. बेट्या 100 पिढ्या आला तरी मी बिन मराठा बी संपत नाही. 100 पिढ्या मेल्या बी मनोज जरांगे आणि मराठी तो बापाला बी संपत नाही तो सावध. असे असे बदगे लय बघितलेले आणि आधी लय मला हे वाटायचं, पण मला आता वाटत नाही. आता झिंगूर वाटतात मला बी ते झिंगूर सारखे काय हे म्हणते संपला नाही तो आज बघ बरं इकडे येऊन हे काय आहे ते, कोणाला गाडी नाही, पैसे नाही, डिझेल नाही, काय नाही. आणि तुला बघायचं का मराठे संपलेत का संपले मनोज जरा संपले. तू फक्त मुंबईत अर्धे पैसे त्याबरोबर बसू मला मोजायला मराठी मराठ्यांना आपला अपमान केला जातो जाणून बुजून. खोटे संदेश, खोट्या बातम्या आपल्याबद्दल पसरल्या जातात. मराठ्यांची लाट आणि मराठ्यांचा दरारा काय असतो ना, ते म्हणतातच ना मराठे संपले तर तुम्ही सुद्धा जातवान असाल, शहाण्णव कुळे अवलाद आपले सुद्धा. 29 ऑगस्टला मुंबईला असं चला की आंतरवालीतून 10 ते 12 लाख गाड्या जागेवर निघाल्या पाहिजे. एका बी मराठ्यांनी आता घरी नाही राहायचं. आपल्याला छेडलं जात आहे, लेकरं संपवले जाते. मुंबईला आता इतक्या ताकदीनं जायचं ना, पाऊस बघायचा ना ऊन बघायचा ना वारा बघायचा. आणि यावेळेस मुंबईत तोडफोड असणार आहे. तुम्ही फक्त एक काम केलं तरी खूप झालं. सगळ्या मुंबईला, सगळ्या मराठ्यांनी, माता माऊल्यांनी, सगळ्यांनी फक्त मला मुंबईपर्यंत सोडायला एक दिवस. आणि तुम्ही सगळे माघारी या, मी बघतो एकच काय आरक्षण देत नाही. आजपासून सगळ्या मराठा समाजाने आजपासून आता तयारी लागायची. 27 ऑगस्टला आपल्याला मुंबईकडे कूच करायची. एक बी मराठा घरी ठेवायचा नाही.
पहिला मुद्दा लक्षात ठेवा, मुंबईला एकाही मराठ्यांनी गैरहजर व्हायचं नाही येण्यापासून. काम कारण सांगायचं नाही, कारण आणि काम सांगायचं नाही. एवढ्याच वेळेस विश्वास ठेवा. मी तुमचा विश्वास वायाला जाऊ दिला नाही. 2 वर्ष झालं तुम्ही लढताय, तुम्हाला मायबाप म्हणलं आणि तुमचा मुलगा म्हणून एक इंच मागे सरकवलं नाही, न्याय सुद्धा कोणाला आतापर्यंत झालं. मला तुम्हाला खूप द्यायचं आहे, मला तुम्हाला खूप वर न्यायचं आहे. पुन्हा मराठ्यांना अशी संधी येणार नाही. मराठ्यांनी हुशार व्हा, वेळ आणि काळ ओळखीत जा. मराठ्यांच्या बाजूला विजयाची चाहूल व्हायला लागली, त्यावेळेस घरात बसायचं नाही. सोशल मीडियावरती, व्हॉट्सअप, फेसबुकवरती बघायचं नाही, प्रत्यक्ष स्वतः उपस्थित राहत जायचं. आम्ही तुमच्या मागं आहे हे म्हणायचं नाही, प्रत्यक्ष यायचं. जनमताच्या रेट्याशिवाय, तुमच्या ताकदीशिवाय कोणाला विजय मिळवता येत नाही. त्यामुळे मुंबईला येताना आजपासून तयारी लागायची. घर ना घर पिंजून काढायचं, जसं रातचे लोक पिंजून काढतात तसं. मतदान घेतलं का गटात पाय पडते, मतदान घेतलं एकदा विजय झाला की त्याच्या पीएलाच बोलावं लागतं आपल्याला. साहेब दिसत नाही, साहेबाला हगण लागली. त्या टायमाला तुमच्या पाय पडन, आईच्या पडन, तुमच्या बायकोचे सुद्धा पडन, ती नको नको म्हणजे तरी पाय धरतो, कारण त्याला यायचं असतं निवडून. तसंच तुमच्या पोराला, तुमच्या पोरीला आणि तुमच्या समाजाला तुम्हाला निवडून आणल्यासारखं करायचंय, त्याला साहेब बनायचंय. साहेब तुमच्या पोराला, तुमच्या पोरीला सुद्धा सलूट म्हणला पाहिजे लोकांनी, साहेब गावात आला. तुमच्या हातातली आऊत काठी सुटली पाहिजे, तुमच्या हातातलं ऊस तोडणं कमी झालं पाहिजे, तुमच्यातली हमाली कमी झाली पाहिजे.
तुमच्यातले कष्ट कमी झाले पाहिजे. तुमच्या हातात तुम्ही जीप आणता, रिक्षा आणता, तुम्ही टेम्पो आणता, तुम्ही ट्रक आणता, कोणी हॉटेल टाकतं, कोणी टपऱ्या चालवतं, कोणी उस तोडतं, कोणी डब्यावाले आहेत, कोणी माथाडी कामगार आहेत, कोणी हातगाड्या आणते, कोणी कंपन्यात कर्मचारी आहेत, कोणी एसटीचे ड्रायव्हर आहेत, कोणी कंडक्टर आहेत, कोणी आरोग्य विभागात आहेत, कोणी पोलीस मध्ये आहेत, कोणी महसूल मध्ये आहेत, कोणी रेल्वेत आहेत. आपण कष्ट करून पोट भरवतो, पण तुमचा लेक जर नोकरीला लागला तर तुमचं कष्ट कमी होणार आहे. त्यामुळे लेकरं मोठे करायचे तर आपल्याला स्वतःला लढायचं. एक काम सांगतो तेवढा करा. उद्यापासून मुंबईची तयारी करा. सगळ्या गावातल्या नेत्याला, तालुक्यातल्या, शहरातल्या, जिल्ह्यातल्या नेत्याला सांगा मुंबईला चल. ते तुमच्या पाय पडतो. आता तुम्ही सगळ्या मराठ्यांच्या पाय पडा आणि सगळ्यांना सांगा मुंबईला चल. गुलाल मराठ्यांच्या लेकराच्या अंगावरती मराठा आरक्षण घेऊन टाकायचा. हे सांगितल्याच्या नंतर जे मुंबईला येणार आहे आणि जे गावात राहणार आहे आपलेच माता मावल्या 50% तरी गावात राहतात, 50% वाटा लावायला महाराष्ट्रात येताना असा मला संदेश आलेला आहे.